व्हायरल व्हिडिओ, चक्क कुत्रा करतोय खरेदी भाज्या. व्हिडिओ पाहाल तर कौतुक कराल. त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर महाराष्ट्र ऑनलाईन सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला व्हिडिओ नवीन गोष्ट राहिली नाही, मात्र व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं पाहायला मिळतं. पण अशात एक सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि आतापर्यंत आपण कितीही प्राण्यांचे व्हिडिओ पाहिले असतील, पण आत्ता काही क्यूट तरी थक्क करणारे व्हिडिओ कायमच व्हायरल होत असतात. असाच एक कुत्र्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये चक्क कुत्रा भाजीपाला खरेदी करताना दिसतोय. आजकाल ऑनलाईनचा जमाना आहे, त्यामुळे बरेच लोक भाजीपाला आणायला घरातून सुद्धा पडत नाही, थेट घरातूनच मोबाईलवर ऑर्डर करतात आणि घरपोच भाजीपाला मिळवतात. अशातच ऑनलाईन खरेदी विक्रीचा जमान्यात एका कुत्र्याला भाजीपाला खरेदी करताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही कुत्र्याच्या प्रेमात पडू शकता. हा व्हिडिओ गेल्या बऱ्याच महिन्यांपासून सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे आणि नेटकऱ्यांचे प्रेम मिळवताना हा कुत्रा दिसत आहे. आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटते आपण कळवू शकता.